हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपवासाच्या भाज्या, दोन भाज्या करणार आहोत. एक लाल भोपळ्याची आणि एक भेंडीची. ह्या दोन भाज्या नवरात्राच्या उपवासाला चालतात, तर आपण ह्या दोन भाज्या करणार आहोत. आणि भाकरी, ही बघा, हे भगरीचं पीठ आहे. हे खास उपवासासाठी असतं. भगरीच्या पिठाची भाकरी आणि ह्या दोन भाज्या आपण करणार आहोत. मी ह्या भाज्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेले. भेंडी, भोपळा धुवून घेतला आहे, तो मी चिरते चांगला आणि मग दाखवते तुम्हाला. आपण त्याच्या भाज्या करू. दोन वेगवेगळ्या भाज्या करायच्या. हे बघा, हा भोपळा चिरून घेतला आहे मी, भेंडी चिरून घेतली. त्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. इकडं करायला घेऊ आपण. कढई तापायला ठेवते मी गॅसवर. तेल घातलं मी. आपण शक्यतो तेल मीठ उपवासाचं वेगळंच ठेवतो. भोपळ्याची भाजी घालू आपण एकीकडे आधी, मग भेंडीची करू. लाल भोपळा थोडा गोड असतो. त्यात हिरव्या मिरचीचा जाडसर ठेचा केलेला आहे, तो मी घालते. हे बघा, मीठ घालते. गॅस बारीक करून चांगली परतू द्यायची भाजी. झाकण ठेवून बारीक गॅस करते. त्याला पाणी सुटतं. आपण दुसऱ्या गॅसवर ठेवू ही कढई आणि भेंडीची भाजी करायला घेऊ.
ह्यात पण सेम तोच ठेचा आहे, तो घालते थोडासा मी. भेंडी जरा जाडसरच चिरली, कारण अगदी बारीक चिरली की मग ती चिकट होते जास्त. ह्यात आपण कांदा वगैरे घालत नाही ना. अशीच परतू द्यायची झाकण न ठेवता. ह्यात थोडं शेंगदाण्याचं कूट घालते मी. उतरून ठेवते मी भाजी ही. आणि ह्याच गॅसवर परत ती भोपळ्याची भाजी दाखवते तुम्हाला, ती झाली. ही भाजी झाली. ह्यात आपण एक चमचाभर दही टाकू. ही पण भाजी झाली. चव चांगली लागते दही टाकलं की. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. झालं. ही पण भाजी झाली. दोन्ही भाज्या झाल्या आपल्या. हे बघा, ही भोपळ्याची भाजी तयार झाली आपली. आणि भेंडीची दाखवते. भेंडीची भाजी झाली. आता आपण भाकरी करायला घेऊ.
आपण इतर भाकरीसारख्याच ह्या भाकरी करायच्या. इकडं तवा ठेवते तापायला मी. ह्या पण भाकरीला पाणी लावायचं आपल्या भाकरीसारखं.
झाले की नाही आपल्या भाकरीसारखी भाकरी? उपवास आहे पण 4 दिवस काही वाटत नाही, शेवटचे 2-4 दिवस जरा उपवास जाणवतो. मग त्यासाठी हे असं जरा व्यवस्थित जेवणासारखं फराळाचं करायचं. उपवासा उपवास असतो ठीक आहे, पण तरी पण म्हणजे गळल्यासारखं व्हायला नको म्हणून मग असं व्यवस्थित फराळाचं करायचं. हे बघा, ह्या आपल्या भाकरी झाल्या उपवासाच्या भगरीच्या. भोपळ्याची भाजी, भेंडीची भाजी आणि ह्या भगरीच्या भाकरी. कसा वाटला फराळाचं कमेंट करून सांगा. करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.